दिगंबराई बाधता अवधूताई बा.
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 सद्गुरु महाराज की जय.
परमानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यमचलं सर्वादि
साक्षीभूतं भवातीतं गुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशोधं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं
गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनाथी
गुरु परं दैवतं
गुरु परं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. म्हणे पारणे केवी हो तू आता पुत्र होती लवर वेदरता वाढे त्याची संतती भोवता चिंता न करी आहो बाळिया.
मग त्या ठिकाणी सद्गुरू महाराजांना त्या ब्राह्मण स्त्रीला सांगितलं, तिचं जे जन्माला आलेलं अपत्य वाचत नव्हतं, मग तिनं ते व्रत करायला लावलं आणि ज्या मागलच्या पूर्वजन्मामध्ये ज्याचं कर्ज घेतलं होतं त्या ब्राह्मणाचं, तो ब्रह्म राक्षस होऊन तिच्या पाठी लागला होता आणि तिचा वंश वाढू देत नव्हता. मग त्याच्यासाठी त्याच्या शांतीसाठी शांती कर्म करायला लावलं त्या स्त्रीला. आणि इथून पुढे ते तुझ्या मागे म्हणले काही होणार नाही, 100 वर्ष आयुष्य मुलं आणि मुली तुला होतील आणि सर्व काही तुझं मागचं दरिद्र गेलं, असं गुरु महाराजांनी त्या स्त्रीला सांगितलं.
गुरु निरोते आराधने करती दंपती मन पूर्ण प्रगट झाला श्री गुरु राणा संपर्क लोह परिसासी.
मला त्या ठिकाणी सद्गुरूची आराधना करू लागले. गुरु महाराजाची भक्ती भावपूर्वक करताना गुरु महाराज संतुष्ट झाल्यावर इथं काय होऊन राहणार आहे कोणाला? सर्व काही त्यांचं सर्व त्या ठिकाणी सद्गुरु महाराज प्रसन्न झाल्यावर त्यांचं जे काही दुःख दैन्य दारिद्र्य होतं ते नाहीसे झालं.
चिंतामणी स्पर्श होता लोह पाषाण कांचनता तैशी ते विप्रवनिता पापा वेगळी त्वरित झाली.
जसं की एखादी लोखंडाला लोह राहते त्याला परीस जर लावला तर त्या लोखंडाचं सोनं होऊन जाते त्या परीस संग होण्याबरोबर. तसं सद्गुरू प्रसन्न झाल्यानंतर हे अविद्यारूपी लोखंडाप्रमाणे असलेले कर्म याचे नाहीसे होऊन गेले.
पुढे तया नारीसे पुत्र युग्म स्वंवर्षी झाले श्री गुरु कृपेशे कचिते परिसा.
माता पुढे चालून त्या मातेला पुत्र झाले सद्गुरूच्या कृपेनं आणि ते अपत्य चांगले आणि सुदृढ आणि असे एकदम विद्यावंत गुणवंत असे सद्गुरूच्या कृपेने झालेले लेकरू त्याला काय पाहायचं आहे आता.
व्रत बंध करते ज्येष्ठासे समारंभ अनंत हर्षी चोल कर्म द्वितीयासे करू पाती माता पिता.
मला त्याचं व्रतबंध केलं, त्या मुलगा बी झाला, त्याचं व्रतबंध केलं, त्या षोडश कर्म केले, त्यानं जे काय करायचे जे त्यांच्या याच्यामध्ये धर्माप्रमाणे विधी आहे ते करू लागले.
समारंभ करई जननी चोल कर्म करणे मनी पुत्राशी झाली वर्षे तिने आत्योलास मानसिया.
3 वर्षाचं बाळ झालं, चोल कर्म करायचे होते त्या अति उल्हासानं त्या दोघा दाम्पत्यानं केलं, मुंज द्यायची.
मुंज चोल कर्म म्हणजे मुंज. समारंभाती प्रेते करती झाली आहे ती पूर्व दिवशी मध्ये रात्री आली व्याधी कुमाराशी.
समारंभ झाला त्या ठिकाणी मग मुंजीचा दिवस होता, पण अर्ध्या रात्री त्या लेकराला व्याधी त्या आली.
व्याधी आसती अष्टोत्तरे एकावनी एक थोर त्यामध्ये जो का तीव्र धनुर्वात तयाशी.
आणि त्याची व्याधी अति तीव्र होती आणि त्याला व्याधी तर होतीच होती, परंतु वेतात होतो त्या तापही भरला अंगामध्ये, सर्व तिडकाय लागले आणि धनुर्वात बी झाला. असं तो लेकरू त्या ठिकाणी मग 3 वर्षाचं बाळ अति तर पडू लागलं व्याधीनं.
अवयव कोणी दिशे भयानक नयनी येणे परी दिवस तिने कष्ट सेतो बाळिया.
मग आता आवय सगळे आकडून गेले, त्याचे हात पाय आकडून गेले. 3 दिवस त्या बाळाला अति कष्ट झालं त्या व्याधीनं.
त्या दिवशी अस्तमाने पंचतत्व पावला तक्षणी शोक करीती जनकयने एका श्रुती एकचितिया.
3 दिवसाच्या बाद ते जे बाळ होतं ते पंचतत्वामध्ये विलीन झालं, त्याचा आत्मा आहे ते निघून गेला. आणि मग आता लेकरू तर देवानं दिलं, शतायुष्य होईल म्हणून वर बी दिला आणि 3 वर्षाच्या बाद मुंज केला आणि लेकरू आपलं मृत्यू पावलं. म्हणून त्या आई बापाला अति दुःख झालं.
आक्रोशने भूमेशे आपडी शिर संत्रानेशी पाषाण घेऊन उरासे घात करीते नारिया.
मग आता ते डोसकं पडून घेऊ लागली, भूमीवर गडबळा लुळू लागली आणि धोंडा घेऊन आपल्या मस्तकावर आणून आपला प्राणघात करावं असं ते नारी ते बा माता आक्रोश करू लागली.
देह टाके धरणीवरी निर्जीव होऊन क्षणभरी आठवी दुका परंपारी नयनी वाहे पूर्ण जळ्या.
आता डोळाला अश्रूच्या धारा वाहू लागल्या.
आणि देह टाकून निचेष्टित पडली ती माता. तिला शुद्ध राहिली नाही, तिला भोर आली आणि हा दुःख सहन झाला नाही तिला. हा जो आघात झाला, इतके लेकरं मेले, लेकरू मेल्याच्या नंतर एक लेकरू झालं आणि ते बी तिसऱ्या वर्षी मुंज करते वेळेस लेकराचा प्राण झाला, प्राण गेला. हा तो माईला आघात सहन झालेला नाही.
प्रेत पुत्रावरी लोळे आलिंगोनी परिबळे लेष्टोनिया माया जाळे जला प्रलापित से ते नारिया.
अति प्रलाप करू लागली आणि त्या प्रेत पुत्र झाला, तो मृत पुत्रचा देह पडला होता, त्या देहाला विलंगून ते त्याच्यावर लोळू लागली, त्याच्यावर गडबळा ते त्याचे चुंबन घेऊ लागली. तिला तो अति मोह त्या लेकराचा माया मोहामध्ये पडून ते अति विलाप करू लागली.
म्हणे ताता पुत्र राया प्राण रक्षका माझा प्रिया माते केवी सोडून जाशी कठोर मन करून या.
आता त्या ठिकाणी शोक करू लागली. शोकामध्ये म्हणले, अरे माझ्या प्राणसखया, माझ्या पुत्रा, आणि मला सोडून तू का जात आहेस? म्हणले तू का गेलास? तुझ्या नावचा माझा जर प्राण गेला असता तर यावेळी चांगला झाला असतं, पण तू मला सोडून का जात आहेस बापा, दुःख देऊन. अशा प्रकारचा विलाप करू लागला.
कोठे गेलासे खेळावया स्तनीचे क्षीर जात सेवाया शीघ्र येई गा ठाकोनिया पुत्र राया परिशिया.
कुठं गुंतलास बापा, कुठं खेळा गेलास? असताना वाट दुग्धधारा गळत आहे तर तू कुठं गुंतलास रे बापा तानया बाळा. अशा नाना प्रकारानं त्या ठिकाणी शोकग्रस्त शब्दानं ते माता विलाप करू लागली.
केवे विसरू तुझे गुण तुझा तुझी निदान तुझे गोचरे बोलणे केवी विसरू पुत्र राया.
काय काय तुझे गुण आठवले म्हणले माझ्या तानया बाळा गुणवंता, आणि तुला कसा विसरू म्हणले, 3 वर्षे मी तुझं लालन पालन केलं, काय काय तू गुण केलास, काय काय तू बोलत गेलास, काय काय केलास, जे जे काय त्या लेकरानं 3 वर्षामध्ये बाळलीला केली ते सर्व आठवण मायला येऊ लागली आणि त्याप्रमाणे ती माता शोक करू लागली.
तुझे रूपा सारिका सुते केवी देखो मी निश्चित निदान देखते स्वप्नात तैसे मज चाई.
आता पुन्हा तुझ्यासारखा मी सुपुत्र कसं पाहिल म्हणली, स्वप्न पडल्यासारखं झालं म्हणजे जसं एखादे स्वप्न पडावं आणि जागृत झाल्यानं त्या स्वप्नाचा नाश व्हावं, त्याप्रमाणे देवानं दिलत नाही, दिलं तर म्हणले तू गेलास आणि आता हे रूप मला कवा प्राप्त होईल, तुझ्यासारखं कसं प्राप्त. आता ते अनेक प्रकारानं त्या दुःखाला काही पारावार नाही आणि अशा प्रकारानं ते माता त्या ठिकाणी दुःख अति शोक करू लागले.
पुत्र झाले पाच आपण त्यात तू एक निदान जगी जदी झाले गर्भधारण ते पासाव संतोषी.
माझा बापा म्हणले 5 पुत्र गेले म्हणले तुझ्या आधी, त्याच्यामध्ये तू एक निदान तू वाचलास म्हणले, आणि ते बी म्हणले एखादी म्हणले जसं काय दही मांजरानं खावावं हात भाजीवरली भाकरीवरली भाजी न्यावं त्याप्रमाणे झालं. हे असं का झालं, काय चूक झाली, कोणता गुन्हा केला, काय पाप असेल, एक प्रकारानं ती माता बोलू लागली. आता ते अति दुःख करू लागली.
डोळे मज उत्तम होते कधी नसे मी दुचिते अत्योल्लास नवमासांते पुत्र होईल म्हणून.
मला डोळे चांगले होऊ लागले बापा, शकून चांगला होऊ लागला. दत्ता दत्ता दत्ता. आणि पुत्र होईल, या बारचा चांगला पुत्र होईल आणि गुणनिदान होईल अशी मला सर्वत्र आशा होती. त्याप्रमाणे झालं आणि हे काय घडलं म्हणून ते माता अति दुःख करू लागली.
श्री गुरुने दिसला मातेवरे पुत्र होईल निर्धार, त्याने मज हर्षे फारे वरद पिंड म्हणून.
माता त्या ठिकाणी सद्गुरूने मला आशीर्वाद दिला होता म्हणले, आणि तुला पुत्र प्राप्त होईल आणि ते तुझा पुत्र श्वेताविषयी होईल, कन्या मुलं तुला होतील असा आशीर्वाद दिलता. आणि माझा पिंड राहिला त्यावेळेस मला अति आनंद होऊ लागला बापा लेकरामध्ये.
नंदे तुझ प्रसूती झाले अनंत सुखे मी लादले, प्राणिया तुझ मी पोशिले आमुती रक्षिशी म्हणून.
माझा त्या ठिकाणी म्हणले मी प्रसूतही झाले, त्याप्रमाणे तुझा प्राण बी वाचला, दिसा मासा तो मोठा झाला, आता मुंजक बी केली. आती शेवटी आम्ही आशा धरली होती की आता हे तरी पुत्र आम्हाला आमच्या वर्धपणे आम्हाला आधार होईल आणि आमचं पोषण करल, हा आमची आशा होती आणि हे आमचे सर्व स्वप्न नासलं म्हणून त्या मातेला अति दुःख झालं.
मज भरवसा तुझा भूते वृद्धाप्याचा पोषक म्हणत, आम्हासी सांगून जाता उचित धर्म नव्हे पुत्रराया.
म्हणजे आला मला भरोसा होता म्हणली तुझा, हा तरी पुत्र देवाने मला दिलेला आहे. आणि आता वृद्धपणामध्ये ज्या वेळेला आई बापाला अशक्त होतात आई बाप, आणि त्यावेळेला खरंच त्याचा पुत्र हे आधार राहतो त्याला. जसं लहान लेकरू असते त्या लहान लेकराला लहान वयामध्ये काही कळत नाही, त्याचं संगोपन होत नाही, परंतु आई बाप त्याचा अति लाड प्रीतीने त्याचं संगोपन करतात, म्हणून तर लेकरू लहानाचं मोठं होतं आणि आपल्या मोठ्या कोण्यातरी कार्याला लागतं. परंतु ज्या वेळेला आई वडिलाची शक्ती सरून जाते, वृद्धपण येते, त्यावेळेला त्या लालन पालन केलेल्या पुत्रानं त्या आई बापाचं पोषण करायला पाहिजे आणि हेच अपेक्षा प्रत्येक संसारिकाला राहते, तशीच त्या मातेला होती, म्हणून ते माता अति दुःख करू लागली.
दुःखे दुःखे झाले मज भोवते विसरली बाळा तुझ देखत, तू तारका मुझा सत्य म्हणून विश्वास केला
मग अति दुःख झाली, शोक करू लागली. बाळा म्हणले तूच आमचा अंत्य आता वृद्धपणाचा तारक होतास, अग्नि आहुती देऊन आमची क्रिया करणारा, आमचं लालन पालन पोषण करणारा वृद्धापनाचा आधार तू होतास, परंतु आता सर्वस्व गेलं म्हणून ते मातेला अति ताव पडून हृदय फुटू पाहू असं ते दुःख दारून ते माता दुःख करू लागली.
ऐसे नाना परी देखा दुःख करीती बाळका, निवारण करीती सकळ लोका वा लोक वाया दुःख तू का करीशी.
आता सर्वतोपरी रडू लागली, आपटू लागली, आक्रोश करू लागली. बाकी जे लोक होते ते त्या मातेची समजूत काढण्याचा प्रयत्न करू लागली. व्यर्थ का तू शोक करतेस, आपल्या हातचं काय आहे, परमेश्वरात जेवलं तसं राहावं. हे जे काही शब्दिक मार्मिक बोल आहात सत्यच आतही, परंतु समजावण्यास ते लोक आलेले जे काही आप्तगोत्र होते तर तिला त्या दुःखातून उभारण्याचा प्रयत्न करू लागले.
देवदानव ऋषीश्वरासे होणार न चुके परीशी ब्रह्माली ललाटीशी तेची आढळ जाण सत्य.
काय म्हणले आपल्या हातचा आहे मनुष्याच्या म्हणले देव दानव ऋषी मानव या सर्वाला कोणाला चुकलं नाही म्हणले, देवाधिकाला गोष्ट चुकली नाही. जे कपाळाची ललाट रेषा आहे, जे काही परमात्मानं लिहिलेलं आहे प्रारब्धानुसार ते घडते म्हणले, तू का व्यर्थ शोक करत आहे, असं ते जाती गोत्रीतले लोक तिला समजावू लागले.
अवतार होता ते हरी हरे तेही न राहती स्थिर तुम्ही जरी मनुष्य नर काय आढळ तुम्हाशी.
हरिहराचे अवतार झाले म्हणले, ते अवताराधिक राहिले नाही, त्याला मृत्यूपंथा जावावं लागलं इथून शरीर सोडून. तर आपण मनुष्य न राहा म्हणले आपलं काय चालणार आहे, असं तिला समजावण्याचा प्रयत्न करू लागले.
येणे परी सांगती जन आणखी दुःख आठवी मन म्हणे माते तुझले जाण स्थिर म्हणून दोन्ही फळिया.
मग आता याप्रमाणे लोक सांगू लागले, पण त्या लोकांच्या शब्दाकडीच काही मन घेना गेलं लक्षामधीच्या. आता या बारचे जे दोन माझे फळं झाले ते सद्गुरूंना स्थिर राहतील, आयुष्यवंत होतील म्हणून मला वर देता म्हणली, आणि असं कसं घडलं अगती म्हणून ते अतिशोक करू लागले.
श्री गुरु नरसिंह सरस्वती भूमंडळी महाविख्याती औदुंबरी सदा वसते त्याने दिले मदसुती.
श्री गुरु नरसिंह सरस्वती श्री दत्तात्रय यतिराज मूर्ती औदुंबराच्या ठिकाणी बसतात म्हणले, त्याने हा मला वर दिलेला आहे आणि असं कसं घडलं म्हणून ते माता शोक करू लागले.
त्याचे बोल केमे मिथ्या माते दिला वर सत्या त्याशी घडो माझी हत्या पुत्रास देईन प्राणिया.
आता म्हणले त्याचे बोल जर म्हणले खोटे कसे होतील. श्री दत्तात्रय प्रभूने हे मला सांगितलेलं आहे की फळ तुझं राहील, शत आयुष्य होईल, आणि त्याचे जर बोल खोटे होतात तर मग म्हणले मी त्याचे माझी हत्या त्याला लागेल, म्हणले माझं पाप त्याला लागेल. मी त्याच्यावर विश्वास ठेवला, त्याच्या प्रमाण त्यानं सांगितलं तेवढं मी त्याचं अनुष्ठान केलं, सगळे पूजा केलो, संगमराच्या ठिकाणी एक मास
गुजरात
जय साईनाथ, जय साईनाथ, आदि अंत तुम्हारा,
राहिलो. त्या मुलांनी गेल्याच्या नंतर माता गेल्याच्या नंतर माता दुःखात आली.
गुणा सागरे
तुम्हें श्रद्धा नमन हमारा.
विश्वास ठेवला
धरती पर कर प्रभु तुमने तन अंबर तक विस्तारा.
मग प्रभूचा धावत म्हणले, देवा मी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही अशा प्रकारानं का असा विश्वासघाताचा आमचा खेळ करता प्रभू?
जय.
अशा प्रमाणे ते माता ईश्वराला दोष देऊन त्या ठिकाणी प्रभूचा स्मरण करू लागले.
सत्य संकल्प तुझे होशे म्हणून होते श्वासी, घात केला गा आम्हासे विश्वासघातकी केवी न म्हणू.
सत्य संकल्प होता म्हणले देवा की तुझ्या विश्वास होता की तुझ्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवला, तू जे जे सांगितलंस ते ते प्रमाणे आम्ही वर्तन केलो देवा. असा काय विश्वासघातकी झालास, असा काय विश्वासघात केलास? तुझ्या बोलण्यावर आमचा विश्वास होता आणि तुझे बोल खोटे होणार नाहीत अशी आमची श्रद्धा होती, परंतु असा काय विश्वासघात केलास, असं ते देवालाही म्हणू लागली माता.
त्रिमूर्तीचा अवतारू तुझी नरसिंह सरस्वती गुरु, ध्रुवा विभीषणा दिदलावरू केवी सत्य म्हणून माता.
त्या ठिकाणी म्हणले ब्रह्मा विष्णू महादेवाचा प्रत्यक्ष तिन्ही रूप एक रूप असलेला श्री दत्तात्रय त्रिमूर्ती अवतार तुमचा. त्या ठिकाणी म्हणजे बिभीषणाला वर दिला, प्रल्हादाचं रक्षण केला, ध्रुवाला अढळपद दिलात, एवढं सर्व केलात प्रभू. त्याप्रमाणे तुमचा विश्वास आम्हाला होता आणि आम्हाला बी पुत्र शतायुष्य वर दिलात आणि असं का झालं म्हणून ते माता विलाप करू लागले.
विश्वास केला तुझे बोले आता माते उपेक्षिले, माझ्या मने निश्चय केला प्राण देईन तुम्हावरिया.
तुझा बोलावर मी विश्वास केला होता, परंतु आता विश्वास सर्व गेला आणि आम्हाला का उपेक्षिला प्रभू, का आमच्यावर नाराज झालात, का क्रोध केलात आमच्यावर, म्हणून ते माता विलाप करू लागले.
लोक येते तुझ्या स्थानी सेवा करती नवसेनी, औदुंबरी प्रदक्षिणा करुणे पुनः चरणे करिता तिया.
तुझ्यावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी तुझ्या स्थानाला लोक दर्शनाला येतात, त्या संगमामध्ये स्नान करून औदुंबराची प्रदक्षिणा करतात आणि अतिविश्वासानं तुमच्यावर विश्वास ठेवून भक्तिभाव करतात. तुम्ही असं का केलात देवा, असं ते देव माता म्हणू लागले.
आपण केले पुनश्चरण फळाले मज साधन, आता तुझवरी दीन पण काय विश्वास तुझ्या स्थानी.
त्याप्रमाणे मी बी केलो म्हणे, तू सांगशील तसं मी या ठिकाणी ते आचरण केलो, अनुष्ठान केलो आणि फळा आलं म्हणून आनंदित झालो, पण तुझा शब्द बी माझा का विश्वासघात केला देवा तुम्ही म्हणून.
कीर्ती होईल सृष्टीत आम्हा केला तुआ घात, पुढे तुझ भजती भक्त काय भरवसा तयाशी.
आणि हा माझी म्हणे म्या तुझ्या माझा विश्वासघात केलास, तू बोललेली गोष्ट सत्य झाली नाही म्हणून जगात तुझ्या अपकीर्ती होती आणि पुढे लोक तुला भजणार नाही आणि हे माझा जे आत्मघात मी करीत आहे याचं पातक तुला लागल. अशा प्रकारानं ते निष्ठुर मायावश होऊन ते माता ईश्वराला बोलू लागले.
ब्रह्म सब दोष पिलोन दृढ धरिले तुझे चरण, अंगीकारुणी मध्ये ते जणे कवन धर्म घडतशी.
ब्रह्मदोष घडला माझ्याकडून, म्हणून देवा मी तुमचे चरण धरले. ब्रह्मदोषा कारण तुम्ही सांगितलेलं अनुष्ठान मी केले आणि आता मध्येच काय झालं म्हणले देवा, आणि असं काय हे झालं, ते माता विलाप करू लागली.
व्याघ्राते धेनू भिवून जाया का आणि कापाशी धा ठाकून, तोची मारी तिचा प्राण तया परी धावी आपणाशी.
जसं की म्हणले देवा आता म्हणले एखादा वाघ एखाद्या गाईला घेऊन जावावं आणि त्याचा प्राण त्यांना हरण करावा, अशा प्रकाराचं देवा मला झालं म्हणले, असा का मला विश्वासघात केलास असं ईश्वराला बोलू लागले.
की एखादा पूजेशे जाय देऊळा सिंधेशे, तेचे देऊळ तयासे मृत्यू होनी बोर पडिया.
की जसं की म्हणले एखाद्या मनुष्य भक्त कोणी देवळात दर्शनाला गेला देवाच्या, तर ते देवळच त्याच्या अंगावर पडून ते भक्त त्या ठिकाणी मृत व्हावं असा आमचा विश्वासघात झाला देवा म्हणून.
तया परी आपणासी झाले स्वामी परीशी, माझ्या प्राण सुतासे न राखीशी देवराया.
तशा प्रकारचा आम्हाला झालं आणि हा माझा प्राण की जीव असणार माझं बाळ याचा तू प्राणरक्षण केला नाहीस देवा, असं ती माता म्हणू लागली.
येणे परी आहो रात्री दुःख करीतसे ते नारी, उदय झाला दिन करी प्रातकाळी परिसा.
अशा प्रकारानं तो प्राण गेला तेव्हापासून पूर्ण रात्र झाली, सकाळ सूर्य उदय झाला, पण ते माता रात्रभर त्या लेकरासाठी आक्रोश करू लागली.
द्विज ज्ञाते मिळून सकळे येती ते स्त्री जवळी, वाया दुःख सर्व काळी करशी मूर्खपणे तू.
सगळे लोक म्हणले सकाळी काल एक एक रात्र गेली आणि तू या ठिकाणी प्रेत जिवंत होईल म्हणून वाट पाहत आहेस आणि नाना प्रकारचा दुःख विलाप करत आहेस आणि आता हा प्रेत जास्त वेळ ठेवता येत नाही, याची जे काही पुढची विधी आहे ते करावं लागते, म्हणून सगळे लोक तिच्याजवळ येऊन तिला समजू लागले.
जय जय साये होणार गती ब्रह्मादिकान सुखे ख्याती, चला जाऊ गंगे प्रती प्रेत संस्कार करू आता.
जे जे होणार आहे ते कल्पांती चुकत नाही म्हणले. जे जे लिहिले संचिती ते ते न चुके कल्पांती, अशी मानवाची गती आहे. बाबा तू का शोक करतो, चला म्हणले आता गंगेवर आणि या लेकराचं त्या ठिकाणी प्राण प्रेत संस्कार करून येऊ, असे सर्व आप्तवर्ग त्या ठिकाणी त्या बाईला बोलू लागले.
ऐसे वचन ऐकोनी महाक्रोश करे म्हणे, आपणा सहित घालावणी अथवा नेदी प्रेताशिया.
आता असं बोलायच्या नंतर ते आक्रोश करू लागले.
तुम्हाला नेणंच असेल तर म्हणले या प्रेतासोबत माझं बी प्रेत घेऊन जा आणि मग त्या अग्नीमध्ये नेऊन दोन्ही बी जाळा. मी काय आपला प्राण आता ठेवत नाही, नाही गेलं तर मी माझं या ठिकाणी हे लेकराचं प्रेत आहे ते मी कुणाला शिवू देत नाही, हात लावू देत नाही. नेसाल तर मग माझ्या प्रेतासकट न्या, असं ते माता म्हणू लागली.
आपण असेत बाळासे करा अग्नी प्रवेशे, एरवी नेदी प्रेतासे म्हणून उरी बांधी बाळा.
आता म्हणले लेकराला उराला बांधली, चला म्हणले आता मी माझ्या सगट त्या अग्नीमध्ये मी प्रवेश करीन आणि माझं बी शरीराचं दहन करून घेईन, असं म्हणून ते माता विलाप करू लागले.
लोक म्हणते तियेशे नवेशी तू स्त्री कर्कशी, प्रेतासे प्राण देशे कोण धर्म सांगा मा.
तू काय बाई होस काय म्हणले लोक, प्रेतासंग म्हणले आपलं दहन करा आणि आज कर्कशी होस म्हणले तू, असं कोण केलं होतं काय कधी पूर्वी, असं ते लोक त्या बाईला दोष देऊन बोलू लागले.
नाही देखिले न कोणी एको कानी, पुत्रासवे देती प्राण कोणी, वाया बोलशी मूर्खपणे आत्महत्या महादोषी.
आता कोणी ऐकलं होतं काय म्हणले असं, आणि याला काय शास्त्र मत आहे का म्हणले, कोणी सती गेली असेल म्हणले आपल्या पतीसोबत, परंतु पुत्रासोबत कोणी आपल्या मृत्यू सती गेले का म्हणले कोणी, आणि असं कोणी व्यर्थ बोलणं हे काय कामाचं आहे, हे कोण्या शास्त्रात आहे आणि तू कर्कश आहेस, अशा प्रकारानं नाना प्रकारानं त्रिविध प्रकारचे जण त्या स्त्रीला त्या ठिकाणी बोलू लागले.
नाना परियेशे बोधिती लोक परियेशे, निश्चय तिने केला ऐसे प्राण त्याजीन पुत्रासवी.
खूप लोकांना समजावण्याचा प्रयत्न केला, नाना प्रकारचा बोध केला, पण तो बोध व्यर्थ गेला आणि तिनं निश्चय केला, मी आपला या पुत्रासोबत आपला प्राण निश्चित मी देणार, असं त्या बाईनं ठाम त्या ठिकाणी ठरवलं.
दिवस गेला दोन प्रहर प्रेताशी करून दी संस्कार, अथवा नये गंगा तीरा ग्रामी आकात वर्तला.
मग आता दोन प्रहराचा दिवस झाला, एक रात्र कालचा दिवस रात्र गेली, उद्याचा दोन प्रहर दिवस झाला. कोणाला प्रेताच्या जवळ येऊ देणार, तिने अंत्यसंस्कार करू देणार. गावामध्ये सर्वत्र लोक खूप खूप चर्चा, सगळीकडे सर्वत्र चर्चा वाढली या गोष्टीची.
इतुके अवसरे आला एक ब्रह्मचारी, सांगे तिशी सविस्तारे आत्मज्ञान ते.
एवढं झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक ब्रह्मचारी साधू वेशामध्ये आला आणि आत्मज्ञानाचं शिकवण त्या बाईला ते देऊ लागला.
सिद्धमध्ये नामधारका पुढे अपूर्व झाली एका, ब्रह्मचारी आला एका बोधिता झाला ज्ञान तिशिया.
आता या ठिकाणी सिद्ध स्वामी नामधारकाला म्हणतात, बापा ती बाई अशी दुःख करत होती, त्याचं लेकरू ते मृत्यू झालं होतं मग त्या ठिकाणी एक एक रात्र आणि उद्या उद्याची दुपार झालेली होती. एवढ्या दिवस तिनं शोक करता सर्व लोक समजावत होते तिला, त्या प्रेताचा संस्कार करायसाठी सगळे लोक येत होते, परंतु तो बाई आपला हट्ट सोडत नव्हती. मग त्या ठिकाणी यतिराजाला ब्रह्मचारी रूपामध्ये यावं लागलं दत्तात्रय प्रभूला. आणि ते मग त्या ठिकाणी त्या बाईला सर्व काय बाबा काय आहे इथं येणार आहे ते मरणारच आहे, मागचे लेकरू कुठं आहे, पुढच्या जन्मातले होतील, मागलच्या जन्मातले होते, असे नाना प्रकारचं जे काय समजून काय ते करतील, त्या बाईला समजण्याचा प्रयत्न करतील. आणि पुढे काय चमत्कार घडल तो उद्याच्या अध्यायामध्ये सर्वाला ते श्रुत होईल. आता या ठिकाणी इथपर्यंतची कथा सद्गुरू महाराजाची झालेली आहे.
बाळा नव्हे तुझे गुरु आला नरवेश धारू, नरसिंह सरस्वती अवतारू भक्त वचल परिसा.
ते ब्रह्मचारी कोणी नसून ते प्रत्यक्ष नरसिंह सरस्वती यतिराज दत्तात्रय प्रभू आलेत म्हणले भक्ताचं रक्षण करण्यासाठी दुसरं कोणी नाही. आणि त्या बाईला ते बोध करायसाठी ब्रह्मचार्याचं रूप धारण करून साधूचा वेश घेऊन आले.
म्हणून हे सरस्वती गंगाधरे सांगे गुरु चरित्र विस्तारे, एकता होय मनोहर शतायुषी पुरुष होई.
आज आहे गंगाधराचा सूत आहे ते सिद्धस्वामी नामधारकाला हे सद्गुरु चरित्राची कथा सांगत आहेत. आणि जे कोणी ही कथा भक्तिभावानं श्रवण करतील ते शतायुष्य पुरुष होतील, सर्व सुख संपदा नाचतील आणि त्यांच्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण होतील. असं अध्याय अध्यायाला ते सद्गुरू या ठिकाणी फलश्रुती सांगत आहे.
भक्तिपूर्वक ऐकते जरी व्याधी होती त्याचे शरीरी, पूर्ण आयुषी ते होती अमरी सत्य माना माझा पूजया.
जर भक्तिभावपूर्वक या गोष्टी जर आपण श्रवण केलं तर जे बी काही व्याधी असेल ते व्याधी या शरीराची नाहीशी होईल. सत्य सत्य गोष्ट जाणा म्हणले हे, पण या ठिकाणी व्याधी नाश व्हावा याच हेतूतून ऐकलं आणि जे काही कर्म आपले अनुचित आहेत ते चालूच ठेवले तर त्याची प्रचिती त्या भक्ताला येणार नाही. या भक्तिभावपूर्वक याचं श्रवण बी करावं लागेल आणि आपले कर्म बी धर्मामध्ये बदलावं लागतील, तरच सद्गुरूंना म्हणलेली गोष्ट सत्य होईल आणि बरोबर ते फलश्रुती त्या आत्म्याला ते प्राप्त होईल. म्हणून भावभक्तीपूर्वक श्रवण करीत असते वेळेस हा प्रत्यक्ष दत्तात्रय प्रभू आपल्याला बोलत आहेत असा बोध घेऊन त्याच्यावर विश्वास ठेवून त्याचं स्मरण करून आपलं कर्म बदललं पाहिजे, एवढं सद्गुरूचं या ठिकाणी शिकवणं आहे.
इति श्री गुरुचरित्रामृते प्रमुखता कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती आख्याने श्री सिद्धनामधारक संवादे धर्मसंबंध परिहार प्रेत जननी शोक नाम विषय अध्याय संपूर्ण. सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती, प्रेमाच्या ज्योती, नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गरजती.
ज्योती,
आनंदाचा मेळा, स्वानंदाचा मेळा, प्रेमे नाच. जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाची सार, आकार निराकार रावण माया चैतन्य रचला संसार, पिंडिया ब्रह्मांड अवघा जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा साक्षी
परे, विलाकार. प्रदीपा. जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा माईक सगळ, मिथ्या प्रपंच जैसे आभाळ, संसार भ्रांती आत्मा राम शरण, आत्मा राम शरण, परब्रह्मा केवळ.
जय
जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
की जय. श्री
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्री अनुसया माता की जय.
की जय.
आनंदावधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज गुरु ब्रह्मचारी महाराज की जय.
देव की जय.
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय. गुरुदेव दत्त.
देवा.
देवा देता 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 देता.